इकडे बी कालवड्यांचा व्यवहार चालूच आहे. या बी आपल्याच होत्या का भाऊ? व्यवहार झालेला झालं, घेतलं, दिल्या गेल्या का त्या? दिल्या गेल्या का? कितीला कोणी घेतला? कितीला घेतला काका? तीसला जोडी का? तर मित्रांनो भाऊ जोडी दिली का रे? तीसला का? एकच नंबर जोडी. किती महिन्याचा दादा या? किती महिन्याचा होता दादा? सात सात का? तर एकच नंबर मित्रांनो बघूया, सात सातच महिन्याच्या कालवड्या होत्या. तीस हजार रुपयाला जोडीच देऊन दिले भाऊनी डायरेक्ट. एकदम स्वस्तात, एकच नंबर आहे. राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं आधी स्वागत आहे. मित्रांनो मी हरीश गोवी तुम्हाला आज कोपरगावातील गाय बाजार इथे घेऊन आलो. मित्रांनो बाजार एकच नंबर भरलेला आहे. तुम्ही बघू शकता कालवडी सगळ्यात जास्त तुम्हाला बघा बघायला भेटेल. ते एच एफ कालवडी सर्व लाटमध्ये एकच नंबर. राम राम काका.
युट्यूब आले का?
हो राम राम.
बोल बोल. राम.
काय सांगितलं काका यांचे कालवडींचे? किती किती महिन्याचे आहे काय, कशा आहे
हे अठरा एकोणावीस महिन्याची,
ही? अठरा एकोणीस महिन्याची
दीड महिन्याची भरेल
गावाने का?
भरेल भरेल.
दीड महिन्याची भरेल बुवा असं. आणि त्या बाजूच्या
या बाजूच्या जिबो
तर मित्रांनो तुम्ही कालवडी बघू शकता, क्वालिटी पण एकच नंबर आहे. प्युअर एच एफ क्वालिटीच्या सर्व कालवडी एकच नंबर आहे. यांचे काय रेट आहे तरी तिघांचा?
यांचे ठीक यांचे नव्वद हजार.
हा नव्वद सांगायला, व्यवहाराला कमी जास्त होऊनच जातील ना.
नव्वद हा होऊन जातील.
तिघांचे नव्वद हजार सांगायचे मित्रांनो, व्यवहाराला बसलो की कमी जास्त होऊनच जाईल. काका तुमचा नंबर द्या ना एक वेळेस.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद ऐंशी चौसष्ट.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद ऐंशी चौसष्ट. नाव तुमचं?
रवींद्र मच्छिंद्र रावटे, आडगाव.
रावटे, आडगाव. तर मग तुम्ही हेच म्हणजे व्यापारी ना डायरेक्ट?
हा व्यापारी.
तर मित्रांनो व्यापाराकडचेच येते. तुम्हाला इतर कालवडी बी दाखवतो. कोपरगावचं पूर्ण आज पूर्ण कालवडींचा बाजार दाखवणार तुम्हाला. एकच नंबर कालवडी सर्व बाजार बघू शकता तुम्ही, एकच नंबर भरलेला आहे. प्युअर प्युअर एच एफ कालवडी सर्व. हिचे काय सांगायला?
दाताला दोन दाती,
दोनदा ते सांगायला काय तिची किंमत?
सांगायला एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार आहे. दाताला दोनच दात आहे मित्रांनो, सांगायला एकावन्न हजार रुपये तिचे, कमी जास्त होऊनच जातील.
आणि
एकच नंबर बाजार भरतो मित्रांनो. इथं कालवडी वगैरे तुम्ही बघू शकता. गाई गाईमध्ये एकदम स्पेशल बाजार एकच भारी भरलेला आहे. इतर कालवडी बी तुम्हाला दाखवतो. एच एफ कालवडींचा तुम्ही पण बघू शकता. एकच नंबर जोडीचा व्यवहार चालू आहे. तुमची दावा नाही काका? काय सांगितले दोघींचे?
दोन यांच्या सांगायला पस्तीस हजार आहे.
पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचे आहे त्या?
एक दोन दोन चार चार महिन्याचे याचे पे.
चार चार महिन्याच्या एच एफ आहे. तर सांगायला त्यांचे सांगितले त्यांनी किंमत बघू शकता. व्यवहार चालूच आहे, कटले त्यांना.
बोला त्या एक ठोकळा टाकला, बोला
मित्रांनो व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
सांगायला त्यांचे पस्तीस हजार आहे. बोला तेवढ्याला घ्यायचे पडले काका.
तर कोकण नाही, आम्ही आडगावचे शेळके, आम्ही आडगावचे का?
टाका ना मित्रांनो, तुम्ही बाजार बघू शकता, पूर्ण Hf कालवडी सर्वात जास्त आहे. इकडे बी काय बघू शकता, एकच नंबर आहे सर्व. ह्या दोघी बी कालवडी बघू शकता. हो आपल्या आहे का रे? काय सांगितलं रे दोघांचे दादा? हा साठ हजार. किती महिन्याच्या रे त्या? बारा बारा महिन्याच्या येतील का? तर मित्रांनो बघू शकता, इतर कालवडी बी तुम्हाला दाखवतो मी. एकच नंबर बाजार आहे पूर्ण. Hf कालवडी सर्वात जास्त आहे मित्रांनो इथं. इकडे तुम्ही बघू शकता, या कालवडी एकच नंबर आहे. राम राम भाऊ.
और नमो राम राम.
भाऊ आपला आहे का पूर्ण माल? काय भावाचा आहे सगळ्या?
काय सांगाल, पंचवीसचा भाव आहे.
पंचवीसचा भाव एकदम. किती किती महिन्याच्या दादा त्या?
या वर्ष वर्ष
वर्ष वर्षभराच्या आहे. तर मित्रांनो एकच नंबर आहे. पुढे वळ ना भाऊ थोड्या. एकच नंबर कालवडीचा बाजार भरतोय. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात जास्त कालवडी बघायला भेटेल. प्युअर Hf आहे ना भाऊ? भाऊ आपलं नाव सांगून दे ना एक वेळेस.
नाव गौरव वैरागर.
वैराकर. नंबर दादा?
पंच्याहत्तर सतरा सत्तर चव्वेचाळीस सोळा.
पंच्याहत्तर सतरा सत्तर चौवेचाळीस सोळा. तर मित्रांनो तुम्हाला नाव नंबर वगैरे दिलाच. एकच नंबर बाजार भरतो आज. बाजारातले तुम्हाला पुन्हा कालवडी दाखवतोय. सर सगळ्यात लाट काय भाऊ यांचा किमती किंमत?
पंचवीसचा भाव सांगितलेला आहे, कमी जास्त.
पंचवीसचा भाव सांगायला, कमी जास्त होऊन जाईल ना? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, एकच नंबर सांगायला पंचवीसचा भाव आहे. इतर बाजारच्या कालवडी बी तुम्हाला दाखवतो. इकडे या बी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे मित्रांनो. या काय भाऊ भाऊ आपला पंचवीसचा भाव का यांचा?
सांगायला पंचवीसचा भाव.
व्या किती किती महिन्याच्या दादा?
ते आठ आठ नऊ नऊ महिने
आठ आठ नऊ नऊ महिन्याच्या. ते दीड दीड वर्षात लागून जाते का भाऊ?
हा लागून जात.
लागून जाते का दीड दीड वर्षात? पुढे वर ना दादा थोड्या. एकच नंबर मित्रांनो, कोपरगाव बाजार एकच नंबर भरतो. बाजारात कालवडी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. यावी तुम्ही कालवडीच बघू शकता, एकच नंबर आहे सर्व. या कालवडी बी पूर्ण कालवडी यांचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण लाटच सांगताय.
काय झिरो काढ राहिलो भाऊ? नाही रे बाबा.
का तरी काय भाव चालू आहे यांचा आता सध्याला?
यांचं चालू आहे आता पस्तीसचा भाव. हा, दोन दोन दाते.
पस्तीसचा भाव म्हणताय का ते? दोन दोन दात आहे का ते?
हा, दोन दोन दाते.
पस्तीसचा भाव आहे मित्रांनो, दोन दोन तास सांगा, दोन दोन दात आहे कालवडी पण. तुम्हाला मी पूर्ण कालवड्यांचा एक व्हिडिओच बनवला आहे.